Good morning. पहाटेचे 3:40 झालेले आहेत आणि आमच्या ट्रिपची सुरुवात झालेली आहे. आम्ही आता निघणार आहोत आणि जाईपर्यंत कोणाची पॅकिंग झाली आहे का? अपवाद मी नाहीच आहे, म्हणजे काही ना काही राहिलेलंच असतं. तर आता आम्ही निघालो आहोत आणि बँगलोरमध्ये पोहोचायला आरामशीर 4-5 तास लागतात, पण बँगलोरच्या ट्रॅफिकमध्ये जर तुम्ही अडकलात तर लवकर पोहोचूच शकत नाही. तर नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही निघालो आहोत उज्जैन ओंकारेश्वर दर्शनासाठी. तर आता बँगलोरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि भूक खूप जास्त लागली आहे आणि आता आम्ही थांबणार आहोत नाश्त्यासाठी.
आता आम्ही बँगलोरमध्ये आणि सगळे गाडीतनं तर जस्ट झोपून उठलेले आहे ते. नाव तर बिघडलंय, आता तयार होऊन जायचं.
भूक एवढी लागलेली ना, इथं मेनू कार्ड पाहायची गरजच नाही. पटापट इडली डोसा ऑर्डर केला आणि इथे आमची ऑर्डर आलेली आहे. तर इथे एका डोसाने काय होणार होतं म्हणून आम्ही दोन दोन डोसा ऑर्डर केला. पोट भरून खाल्लं, कारण माहीत नव्हतं एअरपोर्टवरती खूप महाग असतं हे माहीत आहे, म्हणून इथंच म्हटलं पोट भरून खाऊन जाऊया. तर मुलांनी पण पोट भरून नाश्ता केला, आम्ही पण केला आणि एअरपोर्टवरती निघालो, कारण आमची फ्लाईट होती 2 वाजताची आणि आम्हाला उशीर करायचा नव्हता. फर्स्ट फ्लाईट आहे, एक्साइटमेंट जास्त आहे, लेट होऊन कसं चालणार आहे, असं या खुशीत आम्ही निघालो होतो. तर हे आहे बँगलोरचं एअरपोर्ट. एअरपोर्ट खूप वेळा मी व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं, पण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर काय इंटेरियर आहे, बाप रे, इतकं मस्त वाटत होतं ना, म्हणजे खूप छान वाटत होतं. फर्स्ट टाइम एअरपोर्टवरती आलोय आणि खूप मस्त, म्हणजे खूपच छान, म्हणजे काय डेकोर काय असेल एअरपोर्टचं, मस्त आहे. आणि खूप सारे असे मी व्लॉग पाहत असते, travelvlog, त्यामुळं खूप असे एअरपोर्ट त्या व्हिडिओमध्ये पाहिलेत, आज पाहायला मिळालं. आणि इथे एक खूप वाईट आमच्यासोबत घटना घडलेली आहे. आम्ही खूप सॅड झालेलो आहोत, कारण आमची फ्लाईट डिले झालेली आहे आणि डिले म्हणजे संध्याकाळच्या 6 वाजता फ्लाईट येणार आहे. आणि तिथे आल्यानंतर पण आम्हाला मोबाईलवर मेसेज आला होता, पण आम्ही लवकर घरातून निघालेलो ना की बाबा फर्स्ट टाईम चाललो आहे, उगीच उशीर नको व्हायला. त्यानंतर आमचं चेक इन वगैरे झालं आणि फ्लाईटला तिथे वाट पाहताना अक्षरशः मुलांना इतकी एक्साइटमेंट होती.
आर्या. हा.
बघितलं आयांश किती खुश होता. आणि इथे आल्यानंतर आयांशनी काय केलंय माहितीये, तो चक्क झोपला. म्हणजे त्याला मी इतकं उठवत होते, बाबू आपण फ्लाईटमध्ये चाललोय बसायला, तर तो उठायचं नावच घेईना. तो उठला कधी माहितीये, indore मध्ये उतरल्यानंतर.
तुम्ही पहिल्यांदा फ्लाईटने प्रवास करताना तुमच्यासोबत पण असं झालंय का, सामानाची यादी करायची, त्यानंतर काय घेऊन जायचं नाही, असं भीती वाटते ना, हे नको काढून घेतील, ते काढून घेतील. शेवटी आमची पॉवर बँक त्यांनी काढूनच घेतली. म्हटलं हँडबॅग आणि लगेज दोन्हीमध्ये पण आता अलाउडच नाहीये. आणि इतका छान नजारा बघत इतकं मस्त वाटत होतं, खूप छान फिलिंग होती. बाप्पाचं नाव घेऊन बसले, कारण इतकं भीती वाटत होती ना, असं पोटात गोळा येत होता. आणि आजकाल फ्लाईटचं पण काय काय ऐकायला येतं, त्यामुळे जास्त भीती वाटते. तर 2 तासाचा हा प्रवास होता, कधी एकदा उतरते असं झालेलं मला तर. आणि अहिल्याबाई होळकरांचं indore मध्ये 1725 ते 1795 पर्यंत साम्राज्य होतं, त्यामुळे तिथे विशेष मराठी लोक खूप जास्त आहेत. आणि याचा प्रत्यय ना मला तिथं एअरपोर्टवरतीच आला, कारण एअरपोर्टवरती उतरल्यानंतर ना इतके मराठी लोक होते तिथं ना. आणि अहिल्याबाई होळकरांचंच नाव आहे एअरपोर्टवरती. आणि त्यानंतर इथे इतिहासकालीन काही असे देखावे त्यांनी तिथं केलेले आहेत. ही गोष्ट मला खूप जास्त आवडली, कारण इकडे लोक खूप फिरायला पण खूप येतात. आपल्या भारतात आलेल्या पर्यटकांना स्टार्टिंगच आपला थोडी हिस्ट्री किंवा कल्चर आहे हे समजतं, हे खूप छान होतं. तर इथं आम्ही लगेज वगैरे कलेक्ट करायला थांबलेलो, तोपर्यंत एक असंच थोडासा मी व्हिडिओ बनवला इथे. आणि जो हातमाग आहे तिथं पण त्यांनी तो ठेवलेला आहे. GMPची महेश्वरी फेमस साडी आहे, त्याची माहिती वगैरे तिथं लिहिली गेली होती आणि खूप छान वाटलं हे सगळं. तर आता आम्हाला जायचं आहे रूमवरती.
आता आम्ही indore मध्ये पोहोचलोय आणि आता रूममध्ये आलोय आणि आल्या आल्या फ्रेश होऊन जेवायला चाललोय, कारण इतकी भूक लागली सकाळपासून चिवडा लाडवावर आहे आम्ही. आणि बंटीचा चेहरा बघा कसा झालाय. आणि इतकं एवढी थंड नाही, पण आता पहिलं पोट पूजा. तर इथलं फेमस जे ठिकाण आहे खाण्याचं ते पण आम्ही आज फिरणार आहोत, शक्य होईल तेवढं, नाहीतर उद्या.
तर ही आहे indore चा सराफा बाजार, जो फेमस आहे, खाऊ गल्ली इथली म्हणू शकता तुम्ही. इथे आम्ही आल्या आल्या शिकंजी वगैरे घेतली, जी की मागच्या वर्षी आर्याचे पप्पा त्यांचे फ्रेंड आले होते, ते इथं फिरून गेलेले, त्यामुळे त्यांना माहीत होतं छान काय काय खायला इथं मेन भेटणार आहे. त्याच ठिकाणी त्या स्पॉटवरती ते घेऊन गेले होते. आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती ना, बोलायचं काम नाही, म्हणजे नाकी नऊ येत होतं चालता चालता. इथे आम्ही घेतलेला जामून शॉट, जो की सगळेजण ट्राय करत होते. आणि तुम्ही अजून 2 व्हिडिओ पाहचाल ना, त्यामध्ये कळेल की मी किती जामून शॉट पिली ती, का टेस्टी होतं ना, मस्त. ये देखो, रील के लिए कुछ भी करना पडेगा तो मैं करूंगी. इथे आम्ही रीलसाठी शॉट घेत होतो. यार मी व्हिडिओसाठी रीलसाठी खूप मेहनत घेते, त्यामुळे सबस्क्राईब करत जा चॅनलला. इथे मी भाऊंचा पण व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ बनवताना अक्षरशः मी 5 ते 6 वेळा माझ्याकडून डिलीट झालेले व्हिडिओज, व्हॉइस ओव्हर, एवढे मेहनत घेतली. आणि इकडे आर्याचं बघा तुम्ही, जामून शॉट संजोग दादा बंटी दादांनी घेतलाय म्हटल्यावर हिला पण ट्राय करायचंय. एक्सप्रेशन बघा कशी करते आणि पप्पांच्या हातातून घेऊन पिते अजून.
लहान मुलांना नको तेच करायचं असतात गोष्टी. आणि दादा करतोय तर तिला ते पाहिजे. बंटीला तर आवडला, मला तर खूप जास्त आवडला. आम्ही मालपुहा, पावभाजी, मोमोज, सोडा वगैरे खूप काही काही गोष्टी खाल्ल्या आणि खूप मस्त वाटलं. गर्दी पण खूप होती आणि मी तर बुक पण खरेदी केलं. त्यानंतर एक स्ट्रिक्ट वॉर्निंग मिळाली की मोबाईल व्यवस्थित वापरायचा, कारण इथे आहे गर्दी आणि गेला तर तो मोबाईल परत मिळणार नाही. त्यामुळे मी व्हिडिओ करायचे नंतर बंद केले.
त्यात गॅस भरते ती काय आहे?
The next morning.
Good morning. उज्जैनमधला second day, sorry indore मधला second day आणि आता आम्ही निघालोय उज्जैनला. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि Arya, Ayansh, cutie cutie, hi hi Arya, Ayansh. आता कुठे जायचं आपण बाबू?
आम्ही महाकालला चाललोय.
जय महाकाल. ये. तर आम्ही इथे थांबलो, राजवाडा पॅलेस रेस्टॉरंटचं नाव आहे.
पण ते मला तर बोलू देत नाही.
तर इथे रेस्टॉरंटमध्ये आम्ही मस्त कचोरीचा नाश्ता केला, त्यानंतर ढोकळा वगैरे, टेस्टी होतं खूप.
सकाळचे 10:50 झालेत आणि इथं एक मार्केट आहे, पण indore चं मार्केट एवढ्या लवकर ओपन होतच नाही. I love Indore लिहिलेलं. आणि आम्ही इथं येऊन फोटो फक्त क्लिक केलेत. नाश्ता वगैरे झालेला आहे, कचोरी, कचोरीचे वेगवेगळे प्रकार. आणि असं वाटतंय की मस्त फिलिंग वाटते यार दुसऱ्या राज्यात येऊन. साऊथमध्ये सारखं तमिळ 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 कानावर येते, कोण मराठी नाही भेटत. आणि indore मध्ये रात्री आम्ही जे खाऊ गल्ली आहे इथली फेमस सराफा बाजार, तिथं गेलेलो तर सगळे मराठीच लोक होते. असं वाटत होतं महाराष्ट्रातच आहे. पार्किंगमध्ये उभे तर समोर सगळ्या गाड्या, सगळ्या MH वाल्या गाड्या आहेत, त्यामुळे असं वाटते महाराष्ट्रातच आहे किंवा मुंबईत आहे असं काहीतरी फिलिंग येते. मस्त.
असं वाटत होतं कुठेतरी महाराष्ट्रातच आपण फिरायला आलोय. खूप छान वाटत होतं. साऊथमध्ये कसं नेहमी सगळे तमिळच असतात लोकांना, त्यामुळं ते एक सवय झालेली असते. पण जरा वेगळ्या राज्यात गेल्यावर वेगळंच असं अनुभव येतो ना. तर आता आम्ही बॅग्स वगैरे घेऊन जाणार, म्हणजे बॅग्स घेऊन आलोय आणि चाललोय आता उज्जैनला. तर पहिल्यांदा ठरलं होतं की बसनी जायचं, त्यानंतर आमचं ठरलं की प्रायव्हेट गाडी करूया, कारण लहान मुलं आहेत. आणि खरं सांगू, फॅमिली असताना सोबत नेहमी प्रायव्हेट गाडी बरी पडते मला असं वाटतं. लहान मुलांच्या हिशोबाने तर सोयीस्कर होऊन जाते. आणि आम्ही उज्जैनला पोहोचतोय, तिथं आमचे सगळे फ्रेंड्स येऊन थांबलेले आहेत आणि वाट पाहतायत. इथे बडा गणेश मंदिरातून बाहेरच दर्शन असंच केलं आणि आता उज्जैनला पोहोचलोय. नेक्स्ट व्लॉग उज्जैन ओंकारेश्वरचे येणार आहेत. खूप छान व्लॉग असणार आहे, माहिती असणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.